आज मी तुम्हाला एक हस्तमुद्रा दाखवणार आहे आणि एक मंत्र सांगणार आहे. या मुद्रेला म्हणतात पंचतत्व मुद्रा. नमस्कार. सकाळी उठल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटत नाही किंवा थकल्यासारखं वाटतं आणि त्यामुळे असं होतं की अख्खा दिवस जो आहे तो आपला खूप असा बेकार जात असतो. असं अनेक वेळेला अनेकांच्या बाबतीमध्ये होतं. माझ्याही बाबतीमध्ये असं व्हायचं पूर्वी, पण मी हा जो उपाय आत्ता जो सांगणार आहे तो मी करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मला खूप फ्रेश वाटलं. एक मंत्र आणि एक उपाय याच्याने माझा दिवस जो आहे तो इतका छान जायला लागला आणि हळूहळू हळू दिवसभर कितीही काम केलं तरी संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत ती एनर्जी टिकते आणि आपल्याला असं दुपारी झोपावं किंवा आता आराम करावा, आता काही कंटाळा आलेला असं अजिबात होत नाही. मी जे काही केलं, जे माझ्या गुरूंनी सांगितलं ते मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही देखील नक्की करा. तर आपलं मंत्रशास्त्र ह्या विषयाची जी काही सिरीज सुरू आहे, मंत्रांच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप चांगलं घडवता येतं. आपले आजार तर बरे होतातच, पण व्यक्तिमत्व खूप चांगलं होतं. तर चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे नक्की काय, तर आपण आपल्या कामामध्ये फोकस राहायचं. आपण कुठे गेल्यानंतर चार चौघांमध्ये असं वाटता कामा नये, अरे यार उगाच आला हा, असं वाटता कामा नये कोणाला. असं वाटत असेल तर समजायचं की आपलं व्यक्तिमत्व जे थोडंसं लो झालेलं आहे म्हणून. हे कशामुळे होतं? आपले विचार, आपले आचार, आपण जे काही वागतो इतरांबद्दल किंवा इतरांबरोबर, किंवा आपण सतत ज्या गोष्टीचा विचार करतो, ह्या सगळ्या गोष्टींमुळे ह्या गोष्टी होत असतात. याची सुरुवात कधी होते? तर याची सुरुवात सकाळी होते. असे अनेक उपाय आहेत की सकाळी त्या जर गोष्टी आपण केल्या तर आपला दिवस खूप छान जातो आणि मी म्हणाल्याप्रमाणे की आपलं व्यक्तिमत्व देखील खूप छान होत असतं. आज मी तुम्हाला एक हस्तमुद्रा दाखवणार आहे आणि एक मंत्र सांगणार आहे. या मुद्रेला म्हणतात पंचतत्व मुद्रा. आपल्या शरीरामध्ये पंचतत्व आहे जे निसर्गामध्ये आहे, जे युनिव्हर्समध्ये आहे. त्यामध्ये अग्नी आहे, त्यामध्ये जल आहे, वायू आहे, आकाश आहे. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या शरीरामध्ये देखील आहेत. हळूहळू हळू याच्या माध्यमातून आपण आपलं व्यक्तिमत्व, आपलं शरीर अजून कसं चांगलं करता येईल याचा देखील विचार या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. कारण की पंचतत्व किंवा पंचमहाभूत आपल्या जीवनामध्ये खूप जास्त चांगली भूमिका बजावत असतात, वठवत असतात. तर आपले जे हात आहेत, ह्या हातांची जी काही पाच बोटं एका हाताची, या प्रत्येकाचं एक एक तत्व आहे. याला म्हणतात अग्नितत्व, याला म्हणतात वायुतत्व, याला म्हणतात, ह्या बोटाला म्हणतात आकाशतत्व म्हणजे मधल्या बोटाला, या बोटाला म्हणतात पृथ्वीतत्व आणि ह्या करंगळीच्या तत्वाला म्हणतात जलतत्व. हे पाच तत्व आपल्या शरीरामध्ये आहेत. आत्ता या पाच तत्वांचा विचार करून रोज सकाळी आपल्याला कसं फ्रेश राहायचं हे आपण पाहणार आहोत. ही मुद्रा आपण आत्ता पाहणार आहोत. तर काय करायचं की अशा प्रकारे आपल्याला हात करायचा आहे. अशा प्रकारे केला दोन्ही हात आणि नंतर हे एकमेकांना बोटं स्पर्श करायची आहे.
आणि आपल्या इथे हृदयाच्या इथे अशा प्रकारे हात आला पाहिजे. याला म्हणतात पंचमहाभूत मुद्रा किंवा पंचतत्व मुद्रा. आणि त्यानंतर पाच वेळेला एक मंत्र म्हणायचा आहे. डोळे उघडे ठेवून मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नंतर मग नमस्कार करायचा आहे. ही मुद्रा ज्या वेळेला कराल त्यावेळेला आपल्याला दोन्ही हातांनी प्रेशर द्यायचं आहे. थोडंसं असं वाटलं पाहिजे का आपल्या बोटांना थोडीशी कळ लागलेली आहे, थोडं हलकं दुखतं आहे. कारण की ज्या वेळेला यांना प्रेशर येतं, यांना टेन्शन येतं, थोडंसं दुखल्यासारखं वाटतं, त्यावेळेला आपल्या शरीरामधले जे पंचतत्व आहे ते ॲक्टिव्ह होत असतात. आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये, म्हणजे जे काही आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्याच्यामध्ये आपण मुद्रांचा देखील अभ्यास करणार आहोत. कारण की मुद्राशास्त्र हे अतिशय प्रगत शास्त्र आहे. जसे मंत्र महत्त्वाचे आहेत, जसे सप्तचक्र महत्त्वाचे आहेत, योग साधना महत्त्वाची आहे, आपण जे काही श्वास घेतो ते श्वास महत्त्वाचे आहे, त्याला शिवस्वरोदय शास्त्र किंवा स्वर विज्ञान असं म्हणतात, ते महत्त्वाचं आहे. त्याप्रमाणे ह्या मुद्रा देखील महत्त्वाच्या आहेत. अनेक मुद्रा आहेत, अनेक मुद्रा आहेत आणि ह्या मुद्रांचा वापर करून आपण स्वतःचं व्यक्तिमत्व खूप छान घडवू शकतो. आपले जे काही आजार आहेत ते आजार आपण नेहमीसाठी कायमस्वरूपी आपण बरे करू शकतो. तर रोज सकाळी हा उपाय जो तुम्हाला सांगितलेला आहे, हा मंत्र जो तुम्हाला सांगितलेला आहे, हा तुम्ही करून बघा. अगदी सकाळी उद्या उठल्यानंतर तुम्ही करायला सुरुवात करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल आणि आपल्या शरीरामध्ये एक चैतन्य जे आहे हे चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि खूप उत्साह वाटतोय आणि दिवसभर आपल्याला खूप फ्रेश वाटतं आहे, हे तुम्हाला नक्की जाणवणार आहे. अनेक लोकांचे असे प्रश्न आहेत की सप्तचक्र साधना केल्यानंतर किंवा मंत्र साधना केल्यानंतर फरक पडायला किती दिवस लागतो? तर हे प्रत्येकावर डिपेंड आहे, पण याचंही शास्त्रीय कारण आहे. ते शास्त्रीय कारण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्ही पुढचा व्हिडिओ देखील पहा. सगळेच व्हिडिओ तुम्ही पाहताय आणि पाहणार आहात हे मला माहिती आहे. आजच्यासाठी एवढंच. काही पंचतत्वाची मुद्रा तुम्हाला करायची आहे, पंचतत्व मुद्रा तुम्हाला करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम नमो भगवते वासुदेवाय पाच वेळेला आणि दिवसभर एकदम फ्रेश राहायचं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. विशेष करून तरुण मुलं मुली जे आहेत अलीकडे, ती सकाळी नऊला दहाला, मी असे पण बघितलेले आहेत की बारा बारा वाजता उठतात. तर उठल्यानंतर दिवसही तसाच जाणार आहे. त्यासाठी तो दिवस चांगला जावा यासाठी ही मुद्रा अतिशय उपयोगाची आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा, फ्रेश राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.